धनत्रयोदशीला जसं काही वस्तू खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं, या उलटच धनत्रयोदशीच्या दिवशी काही वस्तू तुम्ही जर चुकून खरेदी केल्या तर त्याचा वाईट अशुभ परिणाम तुमच्या आयुष्यावर होतो. बघा, हे खरंच आहे का? तर हो. जसं काही दिवशी आपण काही उपाय करतो, पूजा अर्चा करतो, का करतो? कारण त्या दिवसाचं तेवढं महत्त्व असतं. आणि अशा शुभ दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्या दिवसाचं शुभ फळ मिळण्याऐवजी मग देवी देवता आपल्यावर नाराज होतात, आर्थिक नुकसान आपलं वाढतं, घरामध्ये काहीतरी अडचणी, संकट, दुःख जे आहे तर ते यायला लागतात. जसं धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं, चांदी, त्यानंतर लक्ष्मी मातेच्या आवडीच्या वस्तू घेणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्या उलट जर तुम्ही चुकून सुद्धा या 4 ते 5 वस्तू घरी खरेदी करून आणल्या तर तुम्हाला खरंच खूप अडचणींना सामोरं जावं लागेल. वर्षभर तुमचं मग दुःखामध्ये, अडचणींमध्ये जाईल. तर येत्या 29 ऑक्टोबरला म्हणजे मंगळवारी धनत्रयोदशी आहे. तर आपण या दिवशी सोनं चांदी तर सगळेच खरेदी करतात. आपल्याला माहिती आहे की खरेदी काय करायचं हे आपल्या सगळ्यांना माहीत असतं. प्रत्येकजण आपल्या परीने यथाशक्तीने छोट्या मोठ्या वस्तू ज्या आहेत त्या आपण खरेदी करत असतो. आणि dhanvantari देवता हे आरोग्याचे देवता असल्यामुळे आरोग्याला आपल्याला ज्या वस्तू चांगल्या आहेत, लाभकारी आहेत, म्हणजे जसं की तुळशी, लवंग, वेलदोडे या वस्तूंची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर याचा सेपरेट व्हिडिओ, पूजा मांडणी धनत्रयोदशीची कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की एकदा बघा. या दिवशी यमदीपदान पण करायचं आहे, तो व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो सुद्धा नक्की बघा. आता बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी आपण घरातले अगदी छान सगळे चांगल्या मूडमध्ये असतो, मग सगळेजण खरेदीला जातो. मग खरेदी करता करता काय आपण एखादी वस्तू घेतो, मग ही गोष्ट दिसते, अरे ही आपल्याकडे नाही आहे, ही घेऊन घेऊ, असं आपण करतो. पण मग शॉपिंग करताना पण काही गोष्टी चुकून सुद्धा या दिवशी घेऊ नका. तुम्ही इतर दिवशी घ्या ना, पण काही गोष्टी लक्षपूर्वक तुम्हाला खरेदी करायच्या आहे, कारण त्या वस्तू जर तुम्ही अशा शुभ दिवशी खरेदी केल्या तर त्याच्यामुळे तुम्हाला हानी होते. तर कुठल्या आहे त्या वस्तू? तर सगळ्यात पहिले लोखंडी वस्तू. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाची वस्तू खरेदी करणं कटाक्षाने टाळलं पाहिजे. असं म्हटलं जातं की लोखंडाचा संबंध शनिदेवतांशी आहे. हा दिवस देवी लक्ष्मी आणि गणपती बाप्पांना, dhanvantari देवतांना समर्पित आहे. या दिवशी जर तुम्ही लोखंडाची वस्तू खरेदी केली तर तुमच्या कामामध्ये अडथळे येतात, त्या व्यक्तीला कधीही शुभ फळ मिळत नाही. तर त्यामुळे आपल्याला लोखंड सोडून या दिवशी दुसऱ्या तुम्ही इतर सोने, चांदी, तांब्याच्या वस्तूसुद्धा खरेदी करणं खूप फायदेशीर आहे. फक्त लोखंड घेणं टाळलं गेलं पाहिजे. आणि लोखंडासोबतच बघा ॲल्युमिनियम जे आहे ते सुद्धा खरेदी करू नये. आता मला मागच्या वर्षी कमेंट आल्या होत्या बऱ्याच की ताई मग आम्ही गाडी खरेदी करणार आहे, तर मग गाडी खरेदी केली तर चालेल का? बघा, लोखंडाची, ॲल्युमिनियमची वस्तू खरेदी करून आणणं आणि गाडी खरेदी करणं ही गोष्ट वेगळी आहे. गाडी बघा, आपण ते एक गाडी एक वाहन आहे, तर त्यामुळे ते आपण खरेदी करतो. त्या दिवशी आपण बुक करून ठेवलेलं असतं, त्या दिवशी घरी आणून त्याची पूजा करत असतो.
आणि घरसुद्धा आपण घर खरेदी करतो तर घरामध्ये पण आता बघा खिडकी वगैरे या त्या गोष्टींसाठी लोखंड वापरलेलं असतं, मग घर पण खरेदी करायचं नाही का? तर असं नाही आहे. तुम्ही विचारपूर्वक नीट समजून घ्या की मला काय म्हणायचं आहे. आपण जे भांडे वगैरे काही वस्तू खरेदी करतो तर लोखंडाचे काही सुरी वगैरे किंवा लोखंडाचे भांडे हे आपल्याला खरेदी करायचं नाही, तर प्लीज थोडं समजून घ्या. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काळ्या रंगाच्या वस्तू. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाची वस्तू खरेदी करायची नाही. म्हणजे बघा काळ्या रंगाचा माणसाच्या जीवनावर निगेटिव्ह परिणाम होत असतो. आपण बऱ्याचशा पूजांमध्ये वगैरे काळ्या रंगाच्या वस्तू वापरत नाही. आणि काळ्या रंगाच्या वस्तू म्हणजे बघा कपडे, बॅग, शूज, त्याच्यानंतर काही ब्लँकेट, बेडशीट वगैरे अशा गोष्टी ज्या आहे, कारण आपण सणवारासाठी सुट्टी म्हणून सगळे खरेदीला जातो, तर या दिवशी फक्त तुम्ही खरेदी करू नका काळ्या रंगाच्या वस्तू, ते मला तुम्हाला सांगायचं आहे. यानंतर काचेच्या वस्तू. धनत्रयोदशीच्या दिवशी काचेपासून बनवलेल्या वस्तूंची खरेदी करायची नाहीये. काचेची भांडी जी आहे ते तुम्ही बघा काहीतरी डेकोरेशनसाठी वगैरे खरेदी करत असतो आपण, तर धनत्रयोदशीच्या दिवशी त्या घेणं अशुभ मानलं जातं. यानंतर धारदार वस्तू जसं की चाकू, कात्री, सुई या धारदार वस्तूंची या दिवशी आपल्याला खरेदी करायची नाहीये. त्याचा अशुभ परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो, खूप अडचणींना, संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. यानंतर कृत्रिम दागिने म्हणजे आर्टिफिशियल ज्वेलरी आपण ज्याला म्हणतो, या दिवशी बरेचसे लोक बघा सोन्या चांदीची खरेदी करतात, पण मग आपण या दिवशी कृत्रिम दागिने जे असतात, कारण त्यामध्ये सुद्धा बघा काहीतरी थोड्याफार प्रमाणात लोखंड म्हणा वगैरे या गोष्टींचा वापर केलेला असतो आणि दागिने हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. मग आपण स्त्रिया काय करतो की काहीतरी आर्टिफिशियल ज्वेलरी या दिवशी खरेदी करतो आहे ना, दिवाळीला बाकीचे दिवस पण आहे, त्या दिवशी तुम्ही खरेदी करा, मी म्हणत नाही की नाहीच खरेदी करायचं आहे, पण धनत्रयोदशीच्या दिवशी असं आर्टिफिशियल ज्वेलरी वगैरे खरेदी करू नका. यानंतर प्लास्टिकच्या वस्तू, धनत्रयोदशीच्या दिवशी प्लास्टिक खरेदी करणं हे अशुभ मानलं जातं, तर शक्यतो ते टाळलं गेलं पाहिजे. यानंतर राईचं तेल, राईचं तेल जे आहे तर ते खरेदी करू नका. राईच्या तेलाचा शनिदेवांशी संबंध असतो आणि त्यामुळे शनिदेव जे आहे तर ते आपल्यावर नाराज होतात आणि शनिदेव जर नाराज झाले तर त्याचा अशुभ परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. धनत्रयोदशीचा दिवस अत्यंत शुभ आहे, त्यामुळे अशा चांगल्या दिवशी चांगल्या गोष्टीच आपल्याला करायच्या आहे, चांगल्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहे. मी काय खरेदी करायचे अगदी छान छान गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत, जसं की लक्ष्मी मातेला प्रिय हळकुंड, वेलची, लवंग, झाडू खरेदी करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खूप गोष्टी मी सांगितल्या आहे, काल परवाच व्हिडिओ शेअर केलेला आहे, नक्की बघा. चांगला दिवस आहे, त्यामुळे मला सांगायची इच्छा होती की या चुका काही होणार नाही ना, तर त्याची आपल्याला काळजी घ्या. मी सांगितलंय, बाकी तुमची इच्छा आहे, तुमच्यावर आहे की या गोष्टी तुम्हाला कितपत पटल्या, कितपत तुम्हाला मान्य करायचं आहे. तर त्यामुळे काही गोष्टी नाही केल्या तर त्याचा वाईट परिणाम तर होणारच नाही, पण उगाचच कशाला करायच्या, तुम्हीच बघा ना. म्हणून शेवटी तुमच्यावर आहे, सांगणं माझं काम आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.